सांगली जिल्ह्यातील खाणापूर तालुक्यातील विटा शहरापासून अगदी सहा ते सात किलोमीटर अंतरावर असलेल्या विटा लेंगरे रोडवरील जोंदळखिंडी गावाच्या हद्दीत रोड लगत महिंद्रा टी व्ही यू कंपनीची चारचाकी गाडीने सायंकाळच्या वेळेत रस्त्यावरच पेट घेतल्याने वाहनधारक आणि नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली घटनास्थाही नागरिक व वाहनधारकांमधून मिळालेल्या माहितीनुसार विटा लेंगरे रोडवरील जोंधळखिंडी गावानजीक रस्त्यावर महिंद्रा कंपनीची चारचाकी गाडीने अचानक पेट घेतला या आगीत महिंद्रा कंपनीची चारचाकी गाडी पूर्ण जळून खाक झाली आहे या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही या कशी लागली की अथवा वायर शॉर्ट सर्किटने लागली की काय अशी चर्चा घटनास्थळी व नागरिकांमधून होत होती अचानक या गाडीने पेट घेतल्याने सदर विटानगरपालिकेच्या अग्निशामक दलाला तातडीने दूरध्वनीवरून घटनास्थळी असणाऱ्या श्री संजय निकम यांनी फोन करून या घडलेल्या घटनेची माहिती दिल्यानंतर तातडीने विटानगरपालिका अग्निशमक दल जवान यांनी घटनास्थळी धाव घेतली तोवर महिंद्रा टी व्ही यू ही चारचाकी गाडी पूर्णपणे जळून खाक झाली होती अंदाजे या गाडीची किंमत वीस लाख रुपये असल्याची चर्चा घटनास्थळी नागरिकांमधून होती या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी गाडी पूर्णपणे जळून खाक झाली थोडक्यात गाडी चालकाचं प्राण वाचल्याचं चर्चा घटनास्थळी होत होती अचानकच गाडीने पेट घेतला आणि एकच खळबळ उडाली ही घटना सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास विटा लेंगेरे रोडवरील जोंधळखिंडी हद्दीत घडली या घटनेची माहिती दूरध्वनीवरून विटा पोलिसांना दिल्यास घटनास्थळी नागरिकांनी सांगितलं सदर या गाडीचं चालक व मालक यांचं नाव समजू शकलेलं नाही अक्षरशः ही अक्षर चार चाकी गाडी पूर्णपणे जळून खाक झाली या घटनेनंतर रस्त्यावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती तर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती अनेकांनी गाडी विझवण्याचा अनेकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला मात्र गाडी पूर्णपणे जळून खाक झाली